अशा विविध क्षेत्रातील मान्यवर देखील आहेत. अध्यात्मातील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथविधी घेत आहेत, पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत. मात्र तळ कोकणात बघितलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मी आता भाजप कार्यालयासमोर आहे. इथे बघितलं तर एल सी डी स्क्रीनवरून हा जो सोहळा आहे तो पूर्ण सर्व लोकांना हा दाखवला जातो आहे आणि माझ्या समवेत काही भाजप पदाधिकारी आहेत, अ, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. मला सांगा, आज पहिलाच, अ, तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शपथविधी घेत आहेत, काय भावना आहेत?
संपूर्ण देशातच आज अत्यंत उत्साह आणि जल्लोषात आपण हा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा तिसऱ्यांदा शपथविधीचा जो सोहळा आहे तो साजरा करत आहोत. निश्चितच आम्हाला सर्व सिंधुदुर्गवासियांना देखील अभिमान आहे की आम्ही या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून कमळ या निशाणीवर अधिकृत भारतीय जनता पक्षाचा पहिल्यांदाच खासदार सन्माननीय राणे साहेबांच्या रूपाने आज तिकडे आम्ही दिल्लीमध्ये पाठवलेले आहेत. आणि आज मोदी साहेबांची जी एन डी ए सरकारची टीम झालेली आहे त्या टीममध्ये सन्माननीय राणे साहेब याचा एक भाग आहेत. आणि त्यामुळे आमच्या सिंधुदुर्ग किंवा रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच आमच्या भारतीय जनता पक्ष असतील किंवा या जिल्ह्यातल्या जे मतदारांनी मतदान केलं आहे त्या सर्वांना हा अत्यंत अभिमानाचा क्षण आहे.
अ, काय वाटतं, आज तिसऱ्यांदा शपथविधी घेत आहेत, काय भावना आहेत?
या अगोदर दोन वेळा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी या देशाचं नेतृत्व केलेलं आहे पंतप्रधान म्हणून. त्यावेळेला वेगवेगळे क्रांतिकारी आणि जनहिताचे अनेक असे मोठे निर्णय झालेले आहेत. आपल्याला माहित असेल तीनशे सत्तर कलम असेल किंवा राम मंदिराची स्थापना असेल, वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय ह्या कालावधीत झालेले होते. आणि आता संपूर्ण देश देखील उत्सुकतेने वाट बघतोय की या पर्वामध्ये कोणता असा मोठा क्रांतिकारी निर्णय या एन डी ए सरकारच्या माध्यमातून सन्माननीय नरेंद्र मोदी घेत आहेत, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की या देशाच्या हिताचं आजपर्यंत जसं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी म्हणतात की माझं लक्ष हे वीस सत्तेचाळीस आहे, त्याप्रमाणे त्या दृष्टीने कशी वाटचाल आपल्या पक्षाची होणार किंवा देशाची होणार या दृष्टीने सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
निश्चितच आपल्या समवेत आणि काही पदाधिकारी आहेत. अ, मला सांगा, आज तिसऱ्यांदा शपथविधी सोहळा होतोय, ज्या सिंधुदुर्गातूनही अनेक, अ, मान्यवर गेलेत, काय भावना आहेत?
आज खूपच आनंद वाटतोय. आज आमचे पंतप्रधान मोदी साहेब सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ या ठिकाणी घेत आहेत आणि हे सगळं होत असताना आम्हाला सिंधुदुर्ग जिल्हावासियांना आनंद आहे की आमचा पण एक खासदार सन्माननीय राणे साहेबांच्या रूपाने त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत. आमच्या जिल्ह्यामधनं साधारणपणे एक लाखाच्या आसपास आम्ही मताधिक्य या ठिकाणी दिलं आहे. त्यामुळे ह्या जिल्ह्यातल्या तमाम मतदारांचं आणि या ठिकाणच्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी आभा- आभार व्यक्त करतोय आणि ह्या निमित्तानं सन्माननीय मोदी साहेबांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतोय त्यांच्या तिसऱ्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीसाठी.
आपल्या समेत काही अन्य पदाधिकारी आहेत. मला सांगा, तुम्ही कायम, अ, आर एस एस चे जवळचे आहात आणि मला सांगा, आज शपथविधी सोहळा आहे आणि मात्र नारायण राणेंनाही मंत्रिपदात अद्यापपर्यंत समावेश केलेला नाही, दोन्ही भावना कशा आहेत?
खऱ्या अर्थाने दहा वर्षापूर्वी या भारतामध्ये जेव्हा निवडणुका व्हायच्या त्यावेळेला एक फार अशी निराशाची गोष्ट असायची. लोकांना असं वाटायचं कोणी आलं तर सो तो काहीच करणार नाही, आपल्या देशामध्ये सगळेच भ्रष्टाचारी होणार, हे होणार, अशी एक दहा वर्षापूर्वीची भावना होती. सामान्य माणसाला जरी विचारलं तरी तो राजकारणाशी वीट यायची त्याला. पण ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दहा वर्षापूर्वी जेव्हा झाले, दोन टर्म झाले, त्यावेळेला आज तरुण असून दे, महिला असून द्या, प्रत्येकाला असं वाटतं की काहीतरी आमचा देश मोठा होईल आणि त्यांनी दाखवून दिलं. राहिली गोष्ट राणा साहेबांची, आम्हाला पूर्ण खात्री आहे की दुसऱ्या टर्ममध्ये ते निश्चितच मंत्री होतील. कारण यावेळेला ज्या पद्धतीने सगळ्यांना एकत्र घेऊन करायचं असतं त्यावेळेला कधीकधी कोणीतरी त्याग करावा लागतो आणि हा मोठेपणा आहे दादांचा की त्यांनी त्या पद्धतीने कस कुठची प्रतिक्रिया न देता आज सगळेजण आम्ही एकत्र आहोत आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की पुढच्या वेळेला सुद्धा दादा या वेळेला मंत्री होतील.
कसा जल्लोष असेल आता?
निश्चितपणे आपण पाहत असाल की सर्व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं आणि अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. थोड्याच वेळात जेव्हा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं राष्ट्रपती भवनाकडे तिकडे आगमन होईल, त्यानंतर या ठिकाणी कुडाळमध्ये आमचं जल्लोषाचं वातावरण सुरू होणार आहे. निश्चितपणे सर्व कार्यकर्ते हे फटाक्यांची आतषबाजी असून दे किंवा घोषणा असून दे आणि सन्माननीय राणे मोदी साहेबांचं अभिनंदन करायला उत्सुक आहेत.
निश्चितच हे होते भाजपचे पदाधिकारी, त्यांनी पूर्णतः तयारी केलेली आहे आणि हा अशा प्रकारे असा जल्लोष करून हे आपल्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देत आहेत. नारायण राणे यांचा जरी समावेश झाला नाही तर दुसऱ्या वेळेच्या पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या गरजे त्यांचा निश्चितच समावेश होईल अशा भावना याच्यातून होत आहेत. मात्र सिंधुदुर्गात आज मात्र जल्लोषाचं वातावरण आहे. सुरेश कोलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.